नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. अमरावती जिल्ह्यात कोरोना रुग्णसंख्येत पुन्हा होत आहे वाढ. शुक्रवारी आढळले एकूण एकशे दोन कोरोना रुग्ण. पाहूया यावर सविस्तर माहिती. पण त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर Amravati City News Facebook पेजला फॉलो करा व यूट्यूबवर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अमरावती जिल्ह्यातील बातम्या सर्वात पहिले पाहायला मिळेल. मित्रांनो, मागील काही काळात कोरोनाने संपूर्ण अमरावती जिल्ह्यात थैमान घातलेले होते, परंतु नोव्हेंबर महिना काहीसा दिलासा घेऊन आला. नोव्हेंबर महिन्यात कोरोना रुग्णांच्या संख्येत लक्षणीय घट होताना दिसली, परंतु अजूनही कोरोनाचे संकट टळलेले नाही. हिवाळा सुरू झाल्यामुळे कोरोनाची दुसरी लाट कधीही सुरू होऊ शकते असे अनेक तज्ज्ञांनी सांगितले होते आणि त्यानंतर आता महाराष्ट्राची कोरोना रुग्णांची संख्या ही काही प्रमाणात वाढली आहे. मुंबई, पुणे, नागपूर नंतर आता अमरावती जिल्ह्यातही कोरोना रुग्णसंख्येत वाढ झाली आहे. शुक्रवारी अमरावती जिल्ह्यात एकूण एकशे दोन कोरोना रुग्ण आढळले आहे आणि ही नोव्हेंबर महिन्यातली सर्वात मोठी रुग्णसंख्या आहे. मागील काही दिवसात अमरावती जिल्ह्यात चौसष्ट, सदुसष्ट, सत्तावन्न, सत्याहत्तर, नव्याण्णव या संख्येत कोरोनाचे रुग्ण आढळले, परंतु शुक्रवारी मात्र कोरोनाचे एकूण एकशे दोन रुग्ण आढळले, जी अमरावती जिल्ह्यासाठी चिंतेची बाब आहे. अमरावती जिल्ह्यात लॉकडाऊन नंतर सर्व मार्केट उघडले आणि त्यात सणावारांचे दिवस असल्यामुळे मार्केटात गर्दीही पाहायला मिळाली. आता सणावारांचे दिवस संपले, परंतु लग्न समारंभाचा काळ जवळ आला आहे, त्यामुळे पुन्हा मार्केटात गर्दीच दिसेल. यातच कोरोनाची दुसरी लाट आली तर ती अमरावतीकरांसाठी घातक ठरू शकतील. याचे मुख्य कारण म्हणजे लोक कोरोनापासून वाचण्याकरता करण्याचे सर्व उपाय विसरले आहे. कित्येक ठिकाणी गर्दी आहे. फळे, भाजी विक्रेते किंवा दुकानातही मास्क न लावता लोक सामान खरेदी विक्री करत आहे. सोशल डिस्टन्सिंग तर कुठेच पाहायला मिळत नाही. बोटांवर मोजण्या इतकी दुकाने सोडली तर सॅनिटायझरही कोणी वापरताना दिसत नाही. त्यात कोरोनाची दुसरी लाट म्हणजे नागरिकांच्या आरोग्यासाठी चिंतेचीच बाब आहे. सध्या प्रशासनाकडून विना मास्क फिरणाऱ्या नागरिकांवर कार्यवाही करण्यात येत आहे, त्यासाठी त्यांना दंडही आकारण्यात येत आहे. आता याचा नागरिकांवर किती परिणाम होईल याबाबत कोणीही सांगू शकत नाही, परंतु नोव्हेंबर महिना संपता संपता कोरोना रुग्णांचा आकडा शंभरच्या वर देऊन जातोय हे नक्कीच. शुक्रवारी एकशे दोन रुग्ण आढळले व या अगोदर नव्याण्णव, म्हणजेच अमरावतीत कोरोनाने पुन्हा आपले हातपाय पसरवायला सुरुवात केली आहे. तेव्हा संपूर्ण अमरावतीकरांनी यासाठी सज्ज होऊन आपले कार्य सुरळीत पार पाडले पाहिजे. सोबतच येथील प्रशासनानेही यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे.
कारण ही संख्या कधीही वाढू शकते व कोणावरही याचा दुष्परिणाम होऊ शकतो. तेव्हा आपण स्वतः आपली व आपल्या कुटुंबियांची काळजी घ्या व कोरोनापासून स्वतःला व इतरांना वाचवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.